नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी कृपा हे आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत होळीचे महत्त्व, तसेच होळीचा मुहूर्त काय आहे, तसेच यावर्षी रंगपंचमी आहे तरी कधी आणि ह्या वर्षीच्या होळी दहन आणि भद्रकाळाविषयी. तर मित्रांनो, पहिले जाणून घेऊया होळीच्या महत्त्वाविषयी. मित्रांनो, होळीचे महत्त्व हे तुम्हाला माहितीच आहे. मराठी सण आणि मराठी अभिमान हे तुम्हाला जपता आलेच पाहिजेत. तर मित्रांनो, होळीचे महत्त्व काय हे तुम्हाला आम्ही नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर मित्रांनो, त्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, ह्या वर्षीचा होळीचा मुहूर्त नक्की काय आहे हे आता आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. तर मित्रांनो, ह्या दिवशी सकाळी दहा वाजून छत्तीस मिनिटापासून ते रात्री अकरा वाजून अठ्ठावीस मिनिटापर्यंत भद्रकाळ आहे असे मानले गेले आहे. तसेच ह्याच काळामध्ये कोणतेही शुभ आणि मांगलिक कार्य करत नाही असे मानले गेले आहे. तर मित्रांनो, ह्या वर्षीचा होळीचा मुहूर्त आहे मुहूर्त आहे रात्रीचे अकरा वाजून अठ्ठावीस मिनिटापासून ते बारा वाजून सहा मिनिटापर्यंत. तसेच ह्या वर्षी चौदा मार्च रोजी धुळवड आणि रंगपंचमी ही खेळली जाईल. तर मित्रांनो, आता तुमच्या मनात प्रश्न पडला असेल की भद्रा मुहूर्त म्हणजे नक्की काय? तर मित्रांनो, प्रत्येक पंचांगामध्ये भद्रा मुहूर्त हा लिहिला गेला आहे. तसेच ह्या काळामध्ये कोणतेही शुभ कार्य हे करायचे नसतात. तर भद्र काळ म्हणजे नक्की काय? भद्रा ही शनिदेवाची बहीण असे मानले गेलेले आहे आणि त्या देखील शनिदेवांसारख्या कठोर अशा मानल्या जातात. त्यामुळे ह्या काळामध्ये कोणतेही मांगलिक व शुभकार्य केले जात नाही. शास्त्रामध्ये देखील याला असे एक वेगळे स्थान आहे. तसेच तुम्हाला प्रश्न असेल की ह्या काळात शुभ गोष्टी करत नाही म्हणजे नक्की काय, तर ह्या काळात करतात तरी काय? तर ह्या काळामध्ये राजनैतिक तसेच तांत्रिक गोष्टी ह्या पहिले केल्या जायच्या असे मानले गेले आहे. तर मित्रांनो, आम्ही तुम्हाला सांगितलेली माहिती ही कशी वाटली हे तुम्ही आम्हाला खाली कमेंट करून सांगा व तसेच तुम्हाला होळी ही का केली जाते व तिचे महत्त्व का हे जर जाणून घ्यायचे असेल तर नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व कमेंट करा. आम्ही लवकरच तो व्हिडिओ तुमच्यासाठी पोस्ट करू. तर मित्रांनो, तुम्हालाही देखील होळीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो. श्री स्वामी समर्थ.